नमस्कार मंडळी, शाळेच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी जर काही पौष्टिक आणि झटपट बनवायचं असेल तर हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे नक्की बनवून पहा. वरून एकदम खमंग आणि आतमधून एकदम मऊसूत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीचे आप्पे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1/4 एवढं दही घातलं आहे आणि 1 वाटीला थोडंसं पाणी कमी घेतलं आहे. आपण अगोदर सर्व ज्वारीचं पीठ आणि दही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी अजून आपण पाणी घातलं आहे, ते सुद्धा घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून अर्धी वाटी पाणी घालून व्यवस्थित छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ज्वारीच्या पिठाच्या काहीही गुठळ्या ठेवायच्या नाहीये. व्यवस्थित स्मूथ बॅटर आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो, गाजर आणि एक कांदा बारीक चिरलेला याच्यामध्ये व्यवस्थित हा मिक्स करून घेऊया. एकदम कलरफुल रेसिपी आहे, त्यामुळे मुलांना बघायला आणि खायला सुद्धा नक्कीच आवडेल. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आप्पे छान होण्यासाठी इथे आपण थोडंसं तिखट घालणार आहोत. 1 चमचा तीळ घालणार आहोत आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण इथे आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे इथे आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आपल्याला सुरुवातीपासून आतापर्यंत इथे आपण 2 वाटी पाणी घातलं आहे. मिश्रण आपल्याला हे जास्त घट्ट किंवा खूप पातळसुद्धा ठेवायचं नाहीये. हे पहा, असं सैलसर मिश्रण आपल्याला इथे ठेवायचं आहे. आता हे मिश्रण आपण 5 मिनिट झाकण ठेवून देऊया. 5 मिनिटानंतर मिश्रण आपलं हे व्यवस्थित मुरलं आहे. याचे आप्पे आपण लगेच बनवू शकतो, पण आप्याला छान जाळी पडावी यासाठी आपण अर्धा चमचा खायचा सोडा घेतला आहे. खायचा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी इथे आपण अगदी थोडंसं पाणी घातलं आहे त्याच्यावर आणि एका दिशेने असं फेटून घेतलं आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. ज्यावेळेस तुम्हाला आप्पे बनवायला घ्यायचे त्यावेळेस सोडा किंवा इनो घालायचा. खूप वेळ अगोदर सोडा घातला तर आप्याला छान जाळी पडणार नाही. इथे आपण आप्पेपात्र गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण थोडं थोडं सगळीकडं तेल लावून घेतलं आहे. तेल असं चमच्याने सगळीकडं पसरून घ्यायचं आहे. आप्पेपात्र आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण यामध्ये घालूया. साधारण 1-1 किंवा 1.5 चमचा यामध्ये मी घालणार आहे. सर्व मिश्रण आप्पेपात्रामध्ये ओतून घेऊया आणि गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवून 2 ते 3 मिनिट हे आप्पे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं झालेले आहेत. आपण आता याच्यावर थोडं थोडं तेल सोडूया, म्हणजे आपले आप्पे जे आहेत ते खाली चिकटणार नाहीयेत. झाकण ठेवून 1 मिनिटाची वाफ दिली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपले जे आप्पे आहेत अगदी सहज निघतात ते. आता आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. सर्व आप्पे जे आहेत ते आपण असेच पलटी करून घेऊया. दुसरी बाजू भाजताना आपण इथे झाकण न ठेवता हे भाजून घेतलेले आहेत. इथे आपले सगळे आप्पे तयार झालेले आहेत. सर्व आप्पे आता आपण हळूहळू काढून घेऊया.
उरलेल्या पिठाचे सुद्धा आपण आप्पे तयार करून घेऊया. इथे आपले झटपट पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे आप्पे तयार झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.